आम्ही शामगाव तीर्थक्षेत्र शामगाव ते पंढरपूर या ठिकाणी दिंडी सोहळा घेऊन जात आहोत आणि या दिंडी सोहळ्याला, प्रथम वर्षाच्या दिंडी सोहळ्याला भागातील, परिसरातील, त्याचबरोबर खानदेशमधील सर्व वारकऱ्यांचा अगदी खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि गुरुवारी आप्पांची दिंडी इथून पुढं कायम चालत राहणार आहे. आणि आप्पांच्या दिंडीचे एक एक वैशिष्ट्य आहे की आप्पांच्या दिंडीमध्ये कोणत्याही प्रकारची पावती, कोणत्याही प्रकारची भिसी आम्ही एकही रुपया वारकऱ्यांच्याकडून घेत नाही. बाहेरच्या आर्थिक सहाय्याच्या माध्यमातून आम्ही या दिंडीचा खर्च करतो आणि गुरुवार यांची ही प्रथम वर्षीची दिंडी आम्ही तीर्थक्षेत्र शामगाव ते पंढरपूर सुरू केलेली आहे. वारकरी रत्न पुरस्कार ज्यांनी वारकरी संप्रदायामध्ये अखंडरित्या पासष्ट ते सत्तर वर्ष वारकरी वारकरी कसा असावा, वारकऱ्याचे नियम कसा असावे हे पूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी घालून दिले ते गुरुवर्य आप्पा दोन हजार तेवीस दोन हजार बावीस मध्ये आप्पा आप्पांचं देहावसान झालं. आणि देहावसान झाल्यानंतर दीड वर्षामध्ये आप्पा गेल्यानंतर आप्पांचा हा पायी दिंडी सोहळा आम्ही या ठिकाणी शामगाव ते पंढरपूर.
ग्रुपला टाकतो, न्यूज न्यूज ग्रुपला टाकतो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञान.